जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दावतपूर, तालुका औसा, जिल्हा लातूर या शाळेमध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेमध्ये चित्ररंगभरण स्पर्धांचं आयोजन झालेलं आहे. सर्व विद्यार्थी या चित्ररंगभरण स्पर्धेमध्ये सहभागी झाल्याचे आपणास दितस दिसत आहे. पाहूयात, मुलं या रंगभरण स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत, मुलं आणि मुली. चित्र रंगवण्यामध्ये मुलं मुली तल्लीन झालेले आपल्याला दिसत आहेत. चित्राला रंग देत असताना आपापल्या कलेनुसार, आवडीनुसार या मुली या चित्रामध्ये रंग भरत असताना आपल्याला दिसत आहेत. या चित्ररंगभरण स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून या ठिकाणी आमच्या शाळेचे सन्माननीय परमेश्वरजी बोयने सर या ठिकाणी उपस्थित आहेत. या स्पर्धेचं सुपरविजन ते करत आहेत. ही जी स्पर्धा चालू आहे, इयत्ता सातवीच्या वर्गामध्ये मी आहे. सर्व विद्यार्थी आपणास दिस दिसत आहेत. आवडीने सहभागी झालेले विद्यार्थी आहेत या स्पर्धेमध्ये. कोणत्याही स्पर्धा असो, आमची शाळा ही उपक्रमशील शाळा आहे. प्रत्येक स्पर्धेमध्ये मुलं आवडीने सहभागी होतात आणि या उपक्रमात आपला सहभाग नोंदवून उत्कृष्ट चित्र असणाऱ्या विद्यार्थ्यांना निवड करून मान्यवरांच्या हस्ते त्यांना बक्षीस वितरण होत असते.
स्पर्धकांच्या चित्रांचे निरीक्षण करीत असताना आमच्या शाळेतील विद्यार्थीप्रिय शिक्षक, सांस्कृतिक कार्यक्रमाचे प्रमुख श्री सेलूकर सर, बारकाईनं निरीक्षण करत आहेत.
चित्र रंगभरण स्पर्धा हा उपक्रम आपणास नक्कीच आवडला असेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे आम्हाला सूचना द्या. मी सेलूकर सर. आपण हा व्हिडिओ पाहिलात, धन्यवाद.